नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? बऱ्या आहात ना? मी आज माझ्या Manisha vlog या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो अशी मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करते. घरातली कामे सकाळपासून थोडी आवरलेली आहेत, थोडे आवरायचे आहेत. मी आज चालले आहे आपल्या लाडक्या बहिणीचे पैसे आणायला बँकेत. तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे तुम्ही आणला की नाही हे नक्की मला कमेंट करून सांगा. चला मी आता तुम्हाला बँकेत गेल्यावर भेटते.
बँकेमधून घरी आले आणि जरा झोपले. मी बँकेमध्ये खूप गर्दी असल्यामुळे काही तिथे व्हिडिओ काढू शकले नाही. मला तर लाडक्या बहिणीचे सहा हप्ते मिळाले. तुम्हाला मिळाले की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. संध्याकाळचे पाच वाजले होते. मी तुम्हाला घराच्या बाहेरचं वातावरण दाखवते. इतकं सुंदर आभाळ झालेलं होतं, निसर्गरम्य, मावळता सूर्य इतका सुंदर दिसत होता, त्यामुळे तुम्हाला मी दाखवत आहे. संध्याकाळचा चहा घेतला आणि बाहेर निघाले. आज आमच्या इथला आठवडी बाजार असतो, त्यामुळे मला आठवड्याचं माळवं आजच आणावं लागते. चला मग आता तुम्हाला बाजारात जाऊन आल्यावर भेटते. बघा मी बाजारातून काय काय आणलेलं आहे. ह्या आहेत मुळ्याच्या शेंगा, वरण्याच्या शेंगा, मिरची, लसूण, कांदे, मुलांना खाण्यासाठी ब्रेड आणलेला आहे, बटाटे, लिंबू, टोमॅटो, फ्लावर, कोबी, कोथिंबीर, लाल माठ, देवासाठी फुले आणि मटकी. इतका बाजार मी आज बाजारातून घेऊन आलेला आहे. आज मी संध्याकाळच्या जेवणाला मिसळ करणार आहे. मी मिसळ कसा केलेला आहे तुम्ही पुढे नक्की बघा. खूपच वेळ झाल्यामुळे मी तुम्हाला रेसिपी काही दाखवू शकले नाही. आता मी मिसळची फोडणी मारलेली आहे. कडेनं कसं तेल सुटलेलं आहे बघा त्याला. आता मी त्यात कोमट पाणी ओतते आणि तुम्हाला कशी तरी आली ते दाखवते. मिसळला कट किती छान आलेला आहे बघा. मी आज मिसळ संगे खाण्यासाठी बटाट्याची भाजी, कांदा, लिंबू, फरसाणा, ब्रेड आणि आपला मिसळ. मिसळ खूपच सुंदर झालेला होता. आता आम्ही सगळेजण जेवून घेते आणि मग भेटते तुम्हाला. जेवण आणि सगळं झाल्यावर माझी भांडी घासायला, सगळा गॅस कट्टा आवरायला, भाजी नीट करायला रात्रीचे पावणे बारा पाच झाले आहेत. बाराला पाच मिनटं कमी आहेत मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला व्हिडिओचा एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like, share आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.